नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेतच असताना सगळे. झालं आता रानात चालले, 2 दिवसाचं काम राहिलं आहे फक्त. आता 2च दिवसात होऊन जाईन. आता काय होतंय, बाया भेटेना, सगळ्यांचे रानातले कामं चाललेत ना, त्यांनी बायाच भेटेनात कामाला कोणी, आणि मग ते दोघालाच करायला लागतं. त्यांची पण तब्येत ठीक नसते, तुम्हाला तर माहितीच आहे, तरी पण ते करतायत. असं नाही की तब्येत ठीक नाही म्हणून ते करत नाही आहेत म्हणून. त्यांची लय हवस आहे इकडं गावाला यायची, गावाला शेती करायची. हां, आता कालच्यापासून त्यांना पण थोडी थोडी चक्कर यायला लागली. माझं तर मन नव्हतं, पण त्यांनाच असं वाटतं की चल गावालाच जायचं, गावालाच राहायचं. हे बघा, हे काल सगळं झालं, हे सगळं खुरपून घेतलं. अर्धा एकर होता हा, हा वेगळ्या साईडला आहे, ह्याच्या रस्त्याच्या वरच्या साईडचा आहे. हे झालं सगळं, आता थोडंसं राहिलं आहे नाहेरातलं, तेवढं आज आणि उद्या झालं की झालं. पोरांचे फोन येते सारखे सारखे, मम्मी कधी येते कधी येते म्हणून चालूच आहे त्यांचे फोन. पोरांना पण तिथं दोघालाच ठेवून आले, त्यांच्या खाण्यापिण्याचे वांदे व्हायला लागलेत. आता हे असंच होणार, धावपळच होणार आता. सगळ्या कोणत्या गोष्टी सहजासहजी थोडी असतात, त्रास तर घ्यावाच लागतोय. ते बघा दाजी लांब आहेत आज, ते बघा तिकडं लासला दिसते तर लांब आहेत अजून तिकडं ते. त्यांचं काय नाही, अजून 10 दिवस जरी इथं थांबायचं म्हणलं तरी त्यांना आवडतंच इथं थांबायला. पण मला असं झालं की कधी जाईन म्हणून. झालं शनिवारी रविवारी आता निघणार इथून, थोडंसं राहिलं आहे आता. पण व्हिडिओ बनवायला सुद्धा एवढं इथं पण एवढं काम ना, तर ते व्हिडिओ बनवायला सुद्धा वेळ नाही आहे. चालूला चालूच आहे आल्यापासून. तुम्हाला म्हणले होते मी इथं आल्यावर बनवीन व्हिडिओ, पण कसलं वेळ आहे, तिथल्यापेक्षा इथं बिझी आहे. या इकडनं या गावात इथं जास्त काट आहे लय, ह्यांना एकतर काम होत नाही, पण आता काय करणार, केलं तर केल्याशिवाय मार्ग नाही.
हे बघा, हे नाहेरातलं नदीची कड हे राहिलंय थोडंसं आता. नदी नाही दिसत इकडनं, लांब आहे. खाली पाणी पाणी दिसत नाही इथून. तरी पण जाते मी. आल्यापासून पहिल्यांदा आले इकडं. आता खुरपायचं आहे म्हणून इथं आले, नाही तर इकडं फिरले पण नाही अजून. पाणी दाखवते तुम्हाला इकडं नदीचं. शिना नदी आहे इथं. लय काट येतं येड्या बाबळीचे, भलते काट आहेत. हे बघा, हे नदीचं पाणी दिसतंय. हा, हे नदीचं पाणी. ए अनुजप्पा, हे एवढ्यातलं नका घेऊ हं.
एवढे होतास.
हा, हे नका घेऊ, मी घेते. हे भाजी आहे ना तिथं, संध्याकाळची भाजी होईन. एवढी भाजी आहे कुजराची तिथं.
कोणची भाजी?
हे बाई, हे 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 दोन आहेत ना, हे तेवढी होईन संध्याकाळ. त्या दिवशी बनवली होती ना.
हे
हा नाही, हे हे बघा पाणी दिसतंय इथं नदीचं. आतमध्ये जायला जागा नाही इकडं, सगळे काटे इथं बघितलं ना, जायला अडचण आहे जास्त, म्हणून जागा नाही जायला. वरून बंधाऱ्यावरून बघितलं ना तर बंधाऱ्यावरून दिसतंय सगळे व्यवस्थित दिसते नदी. नका जाऊ हो इचू काढायचं अनुज बाप्पा, नका जाऊ आतमध्ये, नका जाऊ, पाणी साचलेलं आहे तिथं, गाळ साचलेलं आहे, पाय जाईन खासकीन. या इकडे चला.
सगळं वाळूवाल्यांनी खड्डे केले.
सगळे खड्डे खड्डे येतं, असं सुलभ राहिलाच नाही पाण्याला अजिबात. या इकडं वरती याच आले का?
अरे हो बाई, थांब जरा.
सगळे खड्डे खड्डे पडलेले आहेत, पाय बी घसरला तर नसलेला कुठं नाही, एकतर पवायला येत नाही त्यांना. हे बघा किती अडचण झाली सगळी कोण. आता आले ना परतच्या वेळेस आले ना, आता पुढच्या 1-2 महिन्यात येणार आहे परत. परत आले तर पूर्ण JCB लावून ह्या सगळ्या काट्या काढून टाकेन.
बोराटीचा दांडा होईल रे कुऱ्हाडीला चांगला.
आ हा हा
बोराटीचा दांडा होईल म्हणलं कुऱ्हाडीला.
हा, ते कोण तोडीत बसणार आहे वा अनुज बाप्पा?
नाही, ती बोराडी वरती वडत नाही ना तिकडं, दांडा होईल ना कुऱ्हाडीला.
हे बघा, हे काढलं होतं ना JCBने, हे एक वाऱ्याने खाली पडलं ते, तिथं दाबलं होतं ना ते खाली पडलं ते.
गेले गेल्या वेळेस ना हे JCBने काढलं होतं, पण ते वावरातच पडलं खाली.
तास घ्यायचा.
हवा सुटली असन, ते वावरातच पडलं, तर तेवढं वावर वेस्ट गेलं. आता तिथं काही पेरलं नाही, काय नाही. एवढंच राहिलं हे खुरपायचं. हे बघा, हे एवढंच राहिलं आहे फक्त, थोडंसं आहे. 1 ते 2 तासाचं काम आहे आता इकडचं. तिकडच्या पट्टीतलं थोडंसं राहिलं, म्हणजे आज खुरपण सगळी होऊन जाते. हे बघा हो, इकडं पण किती काटे आहेत अनुज बापा ह्या. त्या साईडने तिकडनं चालू करा. तिकडलं नाही, इकडं जा, इकडून. हां, इकडनं चालू करा, म्हणजे होऊन जाईन फटकीने इकडून घेतलं की.
इकडून चालू कर.
या कामाच्या हात व्हिडिओ बनवाय वेळ नाही. म्हणलं आता जायच्या टायमाला 2-3 बनवते. म्हणलं कसलं तिथलं पण नाही तिथं. आ हा चांगला आलाय थोडासा, नुसता हात हे करायचं नुसतं, एवढं काय खुरपायची गरज नाही. एवढं तण नाही, नशीब ती तण उगवलं नाही जास्त. नाही तर जास्त तण उगावलं असतं ना तर लय मग.
इकडे लावाळा आहे.
हा लवाळा आहे जास्त. इकडून कडेने घ्या, मी येतेच खुरप्याने घेते तिकडनं.
कडाचे घेतो.
हा, कडचं घेते. कडचं पण घेतलं. हां बरं, मी घेते कडचं, राहू दे. अडचण आहे लई, इचू काढायची भीती वाटते तिथं. तिथून जित्रा बघ खाली उतरतात, हे बंद केलं पाहिजे. वारं लय सुटलंय. आवाज येतोय का तुम्हाला माझा?
नाही ना वरती जायला.
हा काट आहे तर कसं जायचं वरती?
वरती जायला.
इकडनं पुढं जाऊन तिकडून जावत वरती. इतके दिवस पडीकच होतं, कोणी बघितलंच नाही त्याला, तर काय ते काटा उगवते नाही तर लोकांचे पण मस्त त्यांना झालंय आता.
इथून जाय, इथून जाय.
कोण नाही तर काय नाही.
येऊन राहा ना मग बाई.
कशाला इथं राहायला थोडी जमत असते तर. तिकडलं सगळं सोडून इथं थोडी राहायला जमणार आहे. आणि आपण राहिलं तर पोरं थोडी राहणार आहेत तेव्हा इथं. पोरं तर घडीभर राहायला नको म्हणतात, त्यांना लय कंटाळा येतो इथं राहायला.